एवढी खुश आहे.
फोन बघ.
अरे खुश काय, हा बोललाच नाही की तू येतोय म्हणून.
काय ला मग त्याने ना सांगला तुला, त्याला वाटलं तू नसल वळखत मला.
त्याच्याच इथे होतो आम्ही.
ह्याला कोण ना ओळखत, ह्याला मोठा माणसं
मी आता मी आता त्याला वेगळं बोल.
तुझे कुठला दिला तुम्ही पाकराला?
बघा नाही बा थोडं खरंच
रडू नको एवढ्या लवकर.
प्रशांतने मला लय रडवले आज.
मी का नाही रडवली?
हा मी पण बाबा राज
खोटी बोलतो गाईचे. बघा हिचा सामान माझ्या हातात दिले. जाऊ दे चल,
थोडं हेल्प केली पाहिजे ना सगळ्यांना.
करता हो ना हेल्प. ये काय पाहिजे तुला? काय चॉकलेट?
अरे मला कॅमेरा दाखव होते.
गेला
अरे पण मला दिसायला तर पाहिजे.
नंतर कुठे जाणार ना तुला.
नंतर कसं करायचं म्हणजे एवढे असे चांगले सेट केले केसांचे पाय.
रवीना दिमाग भारी आहे रे तुझा.
कसला
ही बघ ना बुटा बघ,
तुझी चप्पल पण देतो तिला अजून.
तीन चार इंच वाढवले लगेच तुझ्या हाईटला वाटायची.
इकडे बघ.
हाईट कुठं बुटकी आहेस तू. हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपला भाई आले सर्वेश भाई, तर त्याचा फोटोशूट आहे Aagri Koli. काय लुक करायचे त्याचा नारली पौर्णिमेचा. बघू शकता भाई आलेला आहे. काय बोलतो भाई, बरं आहे? लय दिवसांनी भेटला,
मस्त. मग काय आता तुम्ही लोक आमच्या इथे येत नाही, मग आम्हाला तुमच्या इथे यायला लागते.
लय लांब होतं वसई विरार तुमची.
तुम्ही आता स्टार लोक झालात ना, आम्ही काय अजून सध्या आम्ही आहेत.
कुठं स्टार बीर, सिंपल साधा माणूस आहे भाई.
मग काय या कधी आमच्या इथे.
येऊ येऊ नक्की येऊ.
पण बरं आहे तुम्ही इथे येता, आम्हाला मदत होते इथे पटकन आल्यावरती कुठे पण जायला.
चला मग आता जाऊ.
चला मग जाऊ, चला जाऊ.
कुठं कुठं जायचे आपल्याला?
आता आपल्याला काय माहिती लोकेशन माहिती नाही, मला कॉल येत आहेत थांब बघ.
हा चला गाईच, आता पुढे भेटू आपण. बाय.
हे बघ फोन बघ.
एवढी खुश आहे
अरे खुश काय, हा बोललाच नाही की तू येतोय म्हणून.
काय ला मग त्याने ना सांगला तुला, त्याला वाटलं तू नसल वळखत मला.
त्याच्याच इथे होतो आम्ही.
ह्याला कोण ना ओळखत, ह्याला मोठा माणसं
मी आता मी आता त्याला वेगळं बोलतो ना आम्ही होतो. कुठे होतो?
मी बोलतो केव्हा आली तू?
मी कधीच आले.
ठीक आहे चल. गाईस, तर आम्ही आता फायनली पोहोचलोय लोकेशनवर, करंजा जेटीवर. बघू शकता तुम्ही करंजा जेटी. कोली मामा अजून रेडी नाही आला. केव्हा रेडी होशील बाबा माझे?
हे बघ कपडे हातात घेऊन फिरतो.
<laughs> टोपी पण हातान, सगळं हातान. रवीना रेडी आहे. कॅमेरामॅन चलो. हा काय शोधत रे कॅमेरा का?
मला माझंच लॉजिक नाही समजला. आपल्याला टोपी घालायचं, मी केस कशाला सेट केली?
मग काय फायदा सेट करून तुझा? चल आता काय
जाऊ दे, आपण दोन चार फोटो बिना टोपीचे काढू.
पब्लिक आहे रे बोटी बघ.
बरं
काय बघ, पाणी येत.
बघ पाणी बघ, तेव्हा सुजली तो एक डोळा होय, एक डोळा सुजला तुझा.
बघा गाईस, पाणी येत लेन्स लावल्यानंतर. कुणला डोळा मारला तुम्ही? डोळा कुणला मारला?
बोललास ना, आता बघतात आम्ही इथं पण आहे.
हा, डोळा मारला तर कोणला? हा का? काय मारला काय? कवर रेडी व्हायचं कोणी तुका?
हा?
त्यांनी लय टाइम लावले आज.
ए, मला तुला टायमिंग नव्हतं सांगितलं,
हा का?
अच्छा,
सांगलेला तुला सकला,
मला टायमिंग सांगितलं नाही.
सांगितलेलं तुला टाइम.
टाइमपास केला तुम्ही.
मला बोलते पनवेलला आला ना की दोन तास तिकडे थांब मेकअप होईपर्यंत. मग दोन तास मी करू काय?
आता काय ना, पकडला ना, पकडला पकडले बघ थोडं तर खरंच मारलं माझ्या आता.
कोहली लोक तुझे बाबा, कोणला दिला तुम्ही पाकराला? रडू नको एवढ्या लवकर.
प्रशांतने मला लय रडवले आज.
मी का नाही रडवली?
मारली पण आहे बाबा आज.
खोटी बोलतो गाईचे. बघा हिचा सामान माझ्या हातात दिले. जाऊ दे चल,
थोडा हेल्प केली पाहिजे ना सगळ्यांना.
करता हो ना हेल्प.
बरं झालं रेडी
हवालाही सुटले हो रवीना, उडशील विडशील. हा हव्यान उडणार पण ना, <laughs> केस उडायला लागली तुझी. अरे नो, काय करतो बाबा तू?
लेन्स काढले
नको काढू. बाबा अशी असते लेन्स, डायरेक्ट फेकली. काय फायदा झाला लावून लेन्सचा?
चले बघ,
लाल झाला अख्खं डोळं. कोणची आठवण येते एवढी लढत?
बॉयफ्रेंडची आठवण नाही पाहिजे.
बॉयफ्रेंडची आठवण येतं. गाईज बघा यो सर्वेश काय करते इकडं. पहिलेच रेडी होणे आहे तर आता रेडी होणे.
त्यांच्याच काम झालं थांब सध्या.
गाडीनच रेडी व्हायचा ना तुम्ही.
अरे नाही आवड.
हवा येईलच भाई, सोडू नको ना, उरेल डायरेक्ट. दोन तीन इंच वाढवली डायरेक्ट. हा ना गाईज बघा शूट चालू आहे. कोण ते भारी भारी मेरा मॅन समुद्री आहे. नुसती रडत ती, रडत कधी वाजता.
कॅमेरा त्यांनी त्याच्याकडे ठेवलाय. अरे ठेवू लेन्स, एवढा मोठा किस्सा आहे याच्या ठेवू ना, किस्सा काय कामाचा. होय लेन्स राहतं खिशात तरी ठेव ना यो.
मी लेन्स काढले डोळ्यात, नको टेन्शन.
हा मी आज बघ ना किस्सा एवढा मोठा लेन्स राहिली याच्या तरी ठेवाल ना माग. हा दिमाग कसा आपला.
तर काय, ब्लॉग नक्की बघा, शेअर करा, लाईक
ये तुझं
हा
करा.
पहिले. अरे मला कॅमेरा दाखव होते. अरे पण मला दिसायला तर पाहिजे नंतर.
नंतर फुटेज दाखवेल ना तुला.
कसा करायचं आहे माझे एवढे असे चांगले सेट केले केसांचे बॉय. बरोबर आहे का?
काय आला? काय बोलता? काढील ना रील माझ्या इंस्टाग्रामच नाही फोनान नाही घे. ऍपल I डीच ना ऑन केली, डिस्प्ले गेला ना याचा. काय करा बरं आलं नुकसान झालं बरं आलं.
का?
अरे डिस्प्ले गेला बरं काय बोलायचं
मला तर पडला आहे मला सुटला उडत आहे.
काय नशीब तू ना तू उडल्यावर काय
पकडायला आहे.
माणूस. अय नीट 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 या, रील्स होणार ना तुमची.
रेडी? बस बस बस, पुढे पुढे अजून पुढे
कॅमेरामॅन रेडी आहे का?
पकड हात जवळ वा. समोर चालत आहे फक्त बोलत.
चालत चालत या. एकमेकाला उचला, करी हो गया, करी हो गया एकमेकाला. रवीनाचं काहीच डोलं डायरेक्ट कामाशी गेले ना वाटतं लेन्स लावून. मग लेन्स लावून वाट लागली डोळ्यांची इथे. बघ गाईस रील बनवता त्यांची.
परत एकदा एकमेकांकडे
काय काय काय
बरोबर ना अरे करत तुम्ही, काही येत ना तुम्हाला.
तिच्याकडे बघ ना.
काय आहे कटलवला तुम्ही.
हे टोपली हे लेन्स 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 काय पाऊस येणार आहे भाई, पाऊस आला, पाऊस. अरे पाऊस आला, भागो फुल भिजा. पावसाची मजा घ्या. आईला वाट लागली आता, भिजू आता. चला चला बाबा, तुझा पडता
तो घे वाय साऊंडला लवर बनेल इकडे काय करतो
कुठे पालाला तुम्ही? जवळ शिवा देव कुठे. चला ए जातो मी. इकडं बघ, धन्यवाद, वाचवलं म्हणा पावसान. गाईस तरी आई म्हणा वाचवला, भिजलो असतो अक्का. हाय काय कुठे होता? मी वाचलो. लेन्स आई बघ, किसान ठेवलं डायरेक्ट. नशीब गाडी आली. अय मी फुल सेफ
कुठे होता तू?
गेलो तिकडं त्या माग हिरव्याचे त्या ताईला पुण्याला भाई. काय आला? लुंगी सुटली भाईची, सुरका सुरका हवेन उडला, हवेनं सुटला. ना भिजली के पाण्यात? आज भिजली.
पाण्याला धावताना सुटली.
मी लपलेलो तिकडेशी. मग काय करतो पलू ना, मेकअप खराब झाला असता तुझा, मग पळालो. छत्री विसरलो ना घरीच. हाईट वाढवले हिल घालून बघ. गाईस बघा, हाईट वाढवले रवीनाने. अशी छोटी आहे रवीना, दिमाग भारी आहे रे तुझा.
कसला
ही बघ ना बुट्टा बघ,
तुझी चप्पल पण देतो तिला अजून.
तीन चार इंच वाढवले लगेच तुझ्या हाईटला वाटायची. हाईट कुठं बुटकी आहेस तू.
व्यवस्थित चालायचं घेऊया.
पाऊस आला, मला वाटलं भिजलं तुम्ही दोघं.
हा.
विषय झाले तुझा.
समज झालं.
होय, नीट उचल, वास काय घेत.
काय तू अशी हे करीत राहा तिला.
वजन आहे का?
व्यवस्थित करीत राहा.
वजन आहे का रवीना? वजन आहे का? किती खोटी बोल तर हवा तरी घरी बोल.
तू अशी करीत राहा, तुझा अशी इज्जत तिच्या रडू.
घिसा घिसक
तू करत राहा.
झाली की झाली सगळं होणार ती पण खिचलो. मग काय?
वन.
अरे
तू सोड ना असं आला.
दूध छोड.
अरे बघ, असं घ्यायचं, तू पण थोडी पुढं हो. हा.
समजला की रवीना? अय तू पण रवीनाला काही हाताला आणले.
One two three.
अरे जमला जमला,
आता वरचा.
जमतय जमतय. डीओपी बघा आपला
अरे तू पण नंतर.
पुढं.
Ready, one two three.
<laughs> काय इमोशनल व्हा ना, इमोशनलच ना भाई.
त्याचा ओढला राग पाहिजे.
शूटिंग चालू आहे का?
Ready, one two three.
हा
हा हो हो हो.
जोरात नाही घेतली ना?
आला तुझा ए
<laughs> काय
त्याचा घ्यायची पाहिजे. अरे हसू नका थोडा, सिरियसली का?
सिरियसली घ्या. काय अरे हो असती
हा, हेच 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 हेच.
हेट इचो
अरे माझ्या हातात जमत नाही.
असता असतात.
थोडं मागे
थोडं त्याचा घ्यायचा. रेडी, वन टू थ्री. घेतो.
नको घेतो आधी, मला तर घेतो दे.
ये ना बरं झालं. घेत घेत. काय माझं
काय झालं यांचा?
दोन टाकले आणखी.
रवीनाची खुशी बघा काही किती असतात.
मला फोटो काढायचे चालली चाललीत फोटो काढायचे.
काढूया ना का तिथं झाली पहिली
दे दे जरा फोटो दे.
परत
आई
आवाज जातील बघा दोघं दोघं आवाज जायचं. चलो रिक्स गो. चलो गाईस, बघा कुठं चालले, जीव द्यायला चालले ना दोघं. अय रवीना, कुठं चालले जीव द्यायला? अय नारळ सोडता सोडता अख्खी भिजली. सोड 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 आता, सोड आता, कावा सोडशील? अरे सोड, <laughs> जाशील वावत. फायनली सोडला नारळ, गेला वाई तेव्हा. गाईस बघा नारळ वाहत चाललाय आमचा. <laughs> रिटर्न आला गे. चुकली चुकली. काय आला? कुठले बोटीवर जाता आता? हिबा चप्पल तुझी, हिबा चप्पल कसली गे? चप्पल जीव आहे. गेली आता पाण्यात वावत. निघाला मारला. चल आता पाण्यात भिजली का गँग? अरे बाबा, मच्छी बघा किती मोठी आणली. हा हा, एक बस. काय? पप्पी घे, पप्पी घे.
अजून जाम आहेत, पण आम्ही आता सध्या तरी एकच घेतले.
घेते, एकच घेते. चला गाईस, आता जाऊ आम्ही पुढे. आता आल्या ऐकलं रवीना बोट मध्ये शूट करायचे बोलतात. कर मग शूट, काय शूट करा. ठीक आहे, चप्पल पण काढली. ठीक आहे. ए मासा सोडू नको पाण्यात. चलो. होय, कुठं चढली तुम्ही? चालले के कुठं? गोव्याला का? Out of station. काहीच बघा, चाललं टाकून आम्हाला.
येतं का चांगला नाही फोटो.
होय, उतर उतर माल्यावरची खाली उतर ग, उतर खाली, खाली उतर ग. जमत जमत. हा हा. गाईस, तर फायनली यांचा फोटोशूट झालेला आहे नारली पौर्णिमेचा.
परत पाऊस आलेला आहे आणि लवकर या.
तर पाऊस आलाय.
चला चला.
तर गाईस, हा ब्लॉग आवडला तर तुम्हाला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
खायला या.
बाहेरचं पडले का? चला गाईस, बाय.
बाय.